एसटी महामंडळाच्या अध्यक्षपदावर PratapSarnaik यांच्या नियुक्तीचा आदेश अद्याप सुद्धा कागदावरच आहे. तब्बल एक महिना झाला तरी सरनाईक यांच्याकडे अध्यक्षपदाची सूत्रे देण्यात आली नाहीत. मुख्यमंत्री फडणवीस यांनी अतिरिक्त मुख्य सचिव संजय सेठी यांची एसटी महामंडळाच्या अध्यक्षपदावर नियुक्ती केली होती. या अनपेक्षित नियुक्तीबद्दल शिंदेंनी नाराजी व्यक्त केली होती. त्यानंतर फडणवीस यांनी आपला निर्णय मागे घेत सरनाईक यांची महामंडळाच्या अध्यक्षपदी नियुक्ती केली. मात्र ही नियुक्ती अद्याप सुद्धा कागदावरच आहे. पुन्हा एकदा महायुतीमधल्या नाराजीच्या घडामोडी आता समोर येतात. त्या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्यासोबत जोडलेत. सुशांत, तब्बल एक महिना झाला खरं तर आपण पाहतोय की एकनाथ शिंदे यांचा नाराजीचा सूर जो आहे महायुती सरकार स्थापन झाल्यापासून पाहायला मिळत आहे. याला बरेच कारणं सुद्धा आहेत आणि आता PratapSarnaik यांच्या संदर्भात अद्याप सुद्धा जो महामंडळ अध्यक्षपद नियुक्ती आहे तो आदेश अद्याप सुद्धा कागदावरच असल्याचं कळत आहे. काय सांगशील सविस्तर याबद्दल?
कारण आपण बघितलं असेल तर महायुतीमध्ये कधी महामंडळाचं वाटप असेल तर कधी पालकमंत्री पदावरून नाराजी नाट्य आपल्याला पाहायला मिळालं होतं. आता देखील आपण जर बघितलं असेल तर एक महिन्यापूर्वी एसटी महामंडळाचं अध्यक्षपद जे आहे ते संजय शेट्टी यांना देण्यात आलं होतं. त्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि परिवहन मंत्री PratapSarnaik यांनी नाराजी व्यक्त केली. त्या नाराजीनंतर खऱ्या अर्थाने मुख्यमंत्र्यांनी हा निर्णय बदलत एसटी महामंडळाचं अध्यक्षपद जे आहे ते PratapSarnaik यांना दिलं होतं. हे दिलंय, मात्र अजूनही हे पद जे आहे ते कागदावरच असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. कारण महत्वाचे निर्णय जे आहेत ते एसटी महामंडळाकडून परस्पर घेतले जात असल्याची धक्कादायक आता माहिती समोर येत आहे. आपण जर बघितलं असेल तर एसटी महामंडळाचं पद यावेळी रिक्त होतं. ते पद रिक्त असल्याची संधी साधून राज्यातील बस स्थानके आणि आगाराच्या आवारातील जाहिरातीच्या जागांचं कंत्राट देण्यासाठी माहिती व जनसंपर्क महासंचालनानं निविदा काढली. मात्र ही निविदाच परिवहन मंत्र्यांना माहिती नव्हती. त्यामुळे पुन्हा एकदा एका निर्णयामुळे वाद निर्माण होऊ शकतो. मात्र परिवहन मंत्र्यांना अध्यक्षपद दिलंय, मात्र अजूनही त्याची पूर्तता झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत नाही.
नक्कीच सुशांत, आगामी काळात या संदर्भात काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.